आदरणीय राजसाहेबांचा अपमान उद्धवजींनी कितींदा केला कसा केला मनसैनिक आहेत ते का अस्वस्थ आहे का संदीप देशपांडे सारखे अमोय खोपकर सारखे का अस्वस्थ आहे कारण का ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी ज्या राज साहेबांचा जो वारंवार अपमान केला नितेश राणे नेहमी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांना खोचक टीका करायच्या पण आज मात्र नितेश राणेनी राज ठाकरे यांचं कौतुक केलंय नितेश राणेला जेव्हा विचारलं शिवसेना आणि मनसे पक्ष एकत्र येण्याच्या चर्चा चा चालू आहेत याबद्दल आपलं काय म्हणणं आहे त्यावेळेस नितेश राणे यांनी स्पष्टपणे सांगितलं उद्धव ठाकरेंनी राज ठाकरेचा अनेक वेळा अपमान केला आहे शिवसेनाचा खरा वारसदार म्हणजे राज ठाकरे आणि त्याच राज ठाकरेला उद्धव ठाकरेच्या कुटुंबांनी अनेक वेळा अपमान करून बाहेर काढलं मग अशा पक्षाबरोबर राज ठाकरे जातील हे शक्य वाटत नाही नेमकं नितेश राणे राज ठाकरे यांचं कौतुक करताना काय म्हणाले आणि उद्धव ठाकरेबद्दल काय म्हणाले चला सविस्तर पाहू ती मोहीम लढा आपल्या शिवसेनेसाठी आहे की लढा आपल्या आदित्यला वाचवण्यासाठी आहे हा पहिला तरी स्पष्टीकरण द्यावं कारण आता जो त्यांचा बाजार उठलेला आहे उद्धव ठाकरे आणि संजय राजाराम राऊतचा ज्या पद्धतीने सगळे जवळचे निष्ठावान सैनिक महायुती म्हणजे प्रामुख्याने भारतीय जनता पक्ष शिवसेनेमध्ये शिंदेसाहेबांबरोबर चालले असल्यामुळे आता बाजार उठल्यामुळे हे सगळी मोहीम बाहेर येते आहेत आणि म्हणून तो काय शिवसेनेकांसाठी दौरा नाही आहे पण त्यांच्या आदू बाळासाठी आहे ते उद्धव ठाकरेंनी स्पष्ट करून टाकावं आणि ही सगळी नौटंकी बंद करावी करावीपास आमचे गृहमंत्री मुख्यमंत्री साहेब सक्षम आहेत राज्यामध्ये कायदा आणि सुव्यवस्था राखण्यासाठी देवेंद्र फडणवीस साहेब अतिशय चांगल्या पद्धतीने योग्य पद्धतीने काम करत आहेत प्रत्येक जी काही घटना घडली त्याच्यानंतर ज्या काही कारवाया चाललेल्या आहेत जे काही शिस्त लावण्याचं काम सुरू आहे त्याच्यानंतर मला विश्वास आहे की राज्यातली जनता ही आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली सुरक्षित आहे बघा कोणी भ्रष्टाचार कोण करत असेल कोण कायदा आणि सुव्यस्था खराब करत असेल राज्याचं वातावरण कोण खराब करत असेल तर त्याला आमच्या देवाभाऊचं सरकार निश्चित पद्धतीने शासन देईल हा विश्वास मी महाराष्ट्राच्या जनतेला देतो शिवसेना विरोधकांच्या बैठकीला राष्ट्रवादीच्या नेत्यांचे गैरवेगरे आहे इंडियाच्या भूमिकेपासून पवारनी फारकत घेतली आता पवार साहेब त्यांचा पक्ष नेमकं काय करतो हे सांगण्याचा अधिकार माझा नाही राष्ट्रवादीचे कोण पवार साहेबांचे काही उरले सुरले कार्यकर्ते तुमच्या रा सोलापूरमध्ये असतील त्यांना शोधा आणि तो प्रश्न विचारा साहेब खरं तर शिवसेना ठाकरेगट आणि मनसेच्या युतीच्या गेल्या अनेक दिवसांपासून चर्चा सुरू आहेत मात्र मनसे जे आहे ते ताटर भूमिका घेताना पाहायला मिळते मनसेचं म्हणणं आहे की शिवसेनेकडनं प्रस्ताव आल्याशिवाय आम्ही पुढची भूमिका शेवटी आदरणीय राजसाहेबांचा अपमान उद्धवजींनी कितींदा केला कसा केला याच्याबद्दल एक वेगळं पुस्तकच बनू शकतं आज तुम्हाला काय वाटतं की जे निष्ठावान मनसैनिक आहेत ते का अस्वस्थ आहे का संदीप देशपांडे सारखे अमोय खपकर सारखे का अस्वस्थ आहेत कारण का ह्याच उद्धव ठाकरेंनी आणि त्यांच्या कुटुंबियांनी ज्या राजसाहेबांचा जो वारंवार अपमान केला त्यांना हक्क असताना पण खऱ्या अर्थाने बाळासाहेबांचा वारसदार हे आदरणीय राजसाहेबच होते पण तरीही त्यांचा सगळ्या पद्धतीने त्यांना त्रास देऊन अपमानित करून त्यांना जे काही शेवटी त्यांना शिवसेना सोडायला लागली ला ज्या शिवसेनेला आदरणीय राजसाहेब बांधत होते बाळासाहेबांच्या प्रमाणे विचाराच्याप्रमाणे आणि प्रत्येक शिवसैनिक तेव्हाचा हा राजसाहेबांना बाळासाहेबांचाच उत्तराधिकारी म्हणून बघत होतं त्या सगळ्या गोष्टीला याच उद्धव ठाकरे आणि त्याच्या कुटुंबियांनी तेव्हा किती अपमान केला हे आमच्यासारख्या के जुना शिवसैनिकांना विचारा ना वेगळं पुस्तक लिहू शकतात मातोश्रीमधला नर्क म्हणून हां वेगळं पुस्तक लिहू शकतात संजय राजाराम राऊतचा भाग दोन मातोश्रीचा नरक हां म्हणून हे नरकी हे सगळे जे काही अपमान तेव्हा करायचा आणि आता रोजीरोटीचा प्रश्न आला असल्यामुळे हां पोटा पाण्याचा प्रश्न आल्यामुळे आता राजसाहेबांना गोंधारात बसायचं आज कार्यक्रम सुरू आहे म्हणून राजसाहेब सुज्ञ आहेत भांडणं मिटत असतील तर आम्ही सगळे आनंदी आहोत कोणाचं कुटुंब एकत्र येत असेल तर आम्ही अतिशय आनंदी आहोत ठाकरे कुटुंब एकत्र येत असेल तर चांगली गोष्ट आहे पण शेवटी राजसाहेबांना केलेला अपमान त्यांचा केलेला अपमान हे मला वाटतं की राजसाहेब आतापर्यंत विसरले नसतील सेक्युलर जे पक्ष आहे शिवसेनेमध्ये प्रवेश शेवटी आमचं हे हिंदू राष्ट्रच आहे आम आम्ही वारंवार जे बोलतो आहे आमचं राष्ट्र हे हिंदू राष्ट्र आहे आणि म्हणून हिंदुत्वाचा विचार हाच ह्या राष्ट्राचा मूळ विचार आहे आणि ते आज नाही तर उद्या प्रत्येकाला स्वीकारायलाच लागेल ला सेक्युलर ही संकल्पना ही मूळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा जो संविधान जो पहिला ड्राफ्ट जो आलेला त्याच्यामध्ये सेक्युलर हा शब्दच नव्हता काँग्रेसनी जन्म घातलेला तो शब्द आहे आणि आता सगळ्यात नेत्या मंडळांना मग काँग्रेसमधले असो की अन्य राष्ट्रवादी काँग्रेस शरद प्रत्येकाला कळलेलं आहे की ह्या हिंदू राष्ट्रामध्ये हिंदुत्वादी विचारच आम्हाला पुढे घेऊन जात असल्यामुळे प्रत्येकजण आमच्याबरोबर आता फोटो काढण्यासाठी उत्सुक आहे ऑपरेशन आता टायगर लायन हा कोल्हे काय आता दुपारी आमचे शिंदे साहेब तुमच्या सोलापूरला येत आहेत काही प्रश्न त्यांना राखून ठेवा ना त्यांचे प्रश्न मला कशाला विचारता मी त्यांच्या मंत्रिमंडळात आहे आज सोलापूरमध्ये दौऱ्यावरती आहात काही दिवसांपूर्वी काही घटना घडली धार्मिक निर्माण झाल्याचं पाहायला मिळालं होतं बघा आमच्या इकडचं हिंदू समाजाने हे सरकार आणलेलं आहे सोलापूरचा हिंदू समाज जागृत झाला आणि म्हणून असंख्य हिंदुत्वादी विचाराचे आमदार इथे निवडून आलेले आहे आणि म्हणून ज्या समाजाने आज हे हिंदुत्वदी विचाराचं सरकार आणलेलं आहे आमच्यासारख्या हिंदुत्वादी कार्यकर्त्यांना आज मंत्रीपदापर्यंत पोहोचवलेलं आहे असंख्य आमदार घडवलेले आहेत त्या हिंदू समाजाला कोणी अगर त्रास देत असेल तर आम्ही स्वतःला मंत्री आणि आमदारच्या अगोदर स्वतः पहिला हिंदू समजतो आणि म्हणून जिथे जिथे हिंदू समाजाला त्रास होत असेल तिथे आम्ही पहिले उपस्थित राहून आमच्या समा हिंदू समाजाला आधार देणार आणि त्याचसाठी आज माझा दौरा लागलेला आहे मनसे नेते संदीप देशपांडे दे नरकातला स्वर्ग पुस्तक वाचतानाचा एक फोटो ट्विट केला आणि त्याच्यावरती असं लिहिलं की लपवण्यासारखं काही ना नाही कसं पाहता यात नाही असं मी आता त्यांना फोटो वाचताना पाहिलेलं नाही कारण का त्यांच्या घरात काय चाललंय हे माझं बघण्याचे माझं काम नाही त्यांच्या घरात चहा द्यायला सकाळची मी जात नाही म्हणून त्यांनी पुस्तक कुठलं पुस्तक वाचावं नाही वाचवं हा त्यांचा प्रश्न आहे पण ज्या मन ज्या राजसाहेबांच्या समर्थकांनी राजसाहेबांनी जेव्हा शिवसेना सोडली तेव्हा असंख्य त्यांच्या समर्थकांनी संजय राजारावरावची गाडी जाळलेली पलटी केलेली त्याचे फोटो आजही वृत्तपत्रांकडे असंख्य लोकांकडे आहेत त्यांचं पुस्तक हातात घेत असताना कदाचित ते पुस्तक जड वाटत असेल